रामटेक शहरातील किड्स कॉलेज रोडवरील हॉटेल किंग लॉजिंग अँड बोर्डिंगमध्ये सुरू असलेल्या सेक्स रॅकेटवर रामटेक पोलिसांनी छापा टाकून दोन आरोपींना अटक केली आहे. यावेळी एका पीडित महिलेला देखील सुखरूप सोडवण्यात आलाय. मुख्य आरोपी लोकेश रामदास डहारे, वयवर्ष छत्तीस, राहणार रामटेक, हॉटेलच्या काउंटरवर आढळलाय. रूम नंबर दोन मध्ये विवेक विजय गुरुपचंग, वयवर्ष एकोणवीस, राहणार साटक पारशिवनी आणि पीडित महिला आढळली. विवेकने कबूल केलं की लोकेशने त्यांच्याकडून पैसे घेऊन महिला व खोली दिली होती. हॉटेलच्या रजिस्टरमध्ये विवेकचं नाव नव्हते, यावरून बेकायदेशीर व्यवहार स्पष्ट होता. पीडित महिलेच्या मते हॉटेल मालक विशाल सोलंकी यानं तिला हॉटेलमध्ये बोलावलं होतं. तिघे मिळून महिलांना पैशाचं आमिष दाखवून वेश्या व्यवसायात ढकललं होतं. घटनास्थळावरून तीन मोबाईल, एक हजार रुपये रोख व एकूण एकवीस हजार एकशे साठ रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. आरोपीवर पी I T A कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत तीन चार पाच सात नुसार गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी लोकेश आणि विवेकला अटक केली असून विशाल सोलंकीवरही गुन्हा दाखल आहे. या घटनेवरून प्रश्न उपस्थित होतोय की अशा हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय कसा सुरू राहतो? स्थानिक यंत्रणा झोपल्या होत्या का? महिलांची सुरक्षितता कोण पाहणार? अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई न झाल्यास समाजाचे काय? Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.